कर राज्य सरकारने रोजगार सेवकांचा प्रश्न मार्गी लागला आणि तुळजापुरात रोजगार सेवकांनी जल्लोष साजरा केला.
नमस्कार. महाराष्ट्र राज्याच्या राज्य शासनाने राज्यातील अठ्ठावीस हजार ग्रामरोजगार सेवकांचा सतरा वर्षापासूनचा जो विषय होता तो आज त्या सरकारने आम्हाला आठ हजार मानधन व दोन हजार टी आपलं टी डी ए हा प्रश्न आमचा मार्गी लावून आम्हाला न्याय दिला आहे. त्याबद्दल आम्ही मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांचे जाहीर आभार मानतो.
हं? काय काय प्रयत्न केले अगोदर?
सतरा वर्ष ग्रामरोजगार सेवकांनी अतिशय प्रामाणिकपणे काम केल्याबद्दल आणि प्रामाणिक झटल्याबद्दल त्यांचे यश महायुती सरकारने आम्हाला मिळवून दिले. यांचे सर्व ग्रामरोजगार सेवक संघटनेच्या वतीने हार्दिक अभिनंदन.
अ, आत्तापर्यंत आम्ही विविध संघटनाच्या माध्यमातून, विविध पक्ष यांच्या माध्यमातून बरेचसे प्रयत्न केले, परंतु आतापर्यंत बरेचसे सरकार आली गेली, कुणी या रोजगार सेवकाकडं एक कुटुंब म्हणून बघितलं नाही. का आम्ही प्रत्यक्ष गावात काम करत असताना कुटुंब जगवण्याचं काम करत होतो, परंतु आमच्याच कुटुंबाला आज या महायुती सरकारच्या काळामध्ये न्याय मिळाला असं आम्हाला वाटतंय. म्हणून मी या सरकारचं आभार व्यक्त करतो की त्यांनी या अठ्ठावीस हजार रोजगार सेवकांना न्याय दिला. खरंच तुम्ही जसं आमच्या पाठीशी उभे राहिलात तसंच इथून पुढे आम्ही तुमच्या पाठीशी उभं राहू, एवढंच बोलतो आणि इथं थांबतो.